आणि या निवडणुकीच्या निमित्तानं सवन देशामध्ये दे निर्णय घेण्याच्यासाठी ठिकठिकाणी सभा आहेत ती एक संधी असते निवडणुकीच्या सभा ह्या निवड टीका नसतात उद्या देश कसा चालवायचा देशाच्या विविध घटकांचे प्रश्न कसे सोडवायचे सामान्य माणसाच्या अडचणी कमी कशा करायच्या आणि जगातला एक बलवान देश कसा होईल संबंधीची आमची नीती काय आहे ही सांगण्याची संधी या निवडणुकीच्या सभामधून येते गेले दहा वर्ष या देशामध्ये भाजपच्या हातात ठरत आहे आणि नेतृत्व करतायत मोदी साहेब आज मोदींच्या हातामध्ये देशाचा करणार आहे त्यांनी अनेक आश्वासनं दिली होती त्यांनी आश्वासनं दिली की मी महागाई कमी करणार त्याची सुरुवात पन्नास दिवसाच्या आत प्रधानमंत्रीची सबध घेतल्यानंतर महागाईच्या संकटातून लोकांना मी वाजवा केला हे फैलं आश्वासन होत आपण शेती करणारे लोक एकेकाळी वाहनं कमी होती आता वाहनांची संख्या वाढली मोटरसायकल असो चार साठी असो अन्य वाहनं असो त्याची महत्त्वाची गरज काय आहे तर गरज पेट्रोलची आहे दोन हजार चौदाला मोदी प्रधानमंत्री झाले त्यावर त्यांनी आश्वासन दिलं होतं की पन्नास दिवसाच्या आत पेट्रोलची किंमत मी खाली आणणार पन्नास टक्क्यांनी खाली आणणार काय किंमत होती दोन हजार चौदाला पेट्रोलची लिटरची किंमत एकाहत्तर रुपये होते मोदींचा चौदा पन्नास दिवसात खाली आणतो लोकांना वाटलं एक्कासाची किंमत पन्नास रुपये येईल आज तीन हजार सहाशे पन्ना दिवस मोदी ने आश्वासन देमत है आज आज की किमत एकशे सहा रुपये है मजे पन्ना दिवस की किमत खाली एक्यात्तर की एकशे सहां अर्थव्यवस्था संकट में घरामध्ये स्वयंपाक करायला गॅस राखतो आणि गॅसचे सिलेंडर आणि सास्त्र हा शौद दोन हजार चौदाला मोदींनी दिला त्यावेळेला गॅस सिलेंडरची किंमत चारशे दहा रुपये होती आणि आज ती अकराशे साठ आहे म्हणजे चारशे दहाची कमी केली किंवा अकराशे सात कसा विश्वास ठेवायचा लोकांचा जसा उल्लेख आता धर्मसिंगने केला आपल्या भाषणामध्ये बेकादेचा तरुण मुलांना बाकी काही नको त्यांना काम करायचा अधिकार द्या प्रभंच चालवायची ताकद द्या आणि बेकादेचा फेस्ट हा अत्यंत वाहत्राचा होता दोन हजार चौदाला मोदी साहेबांनी सांगितलं की दहा वर्षाच्या या देशाची लेखाजी ही घालू आणि हाताला कावली जगामध्ये एक संघटना आहे सगळ्या देशांनी काढलेली तिथे इंग्रजीत नाव आहे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आय एल ओ आणि हे आय एल ओ जगातल्या सगळ्या देशामध्ये बेकाजीचा अभ्यास करतात नुकसाचा अभ्यास झाला भारताचा आणि त्यांनी निष्काश असा कदा या देशामध्ये शंभर चुल घेतले त्याचे सत्याऐंशी चळून नोकरी विना मिळणार आज त्यांना नोकरी मिळत नाही तशी बेकाजी घालवली तसं हस्त झालं याचा अर्थ एकच आहे की मोदी साहेबांनी दिलेले शब्द फायदे नाही आणि त्याच मोदी आज ठिकठिकाणी जाऊन सांगतात काँग्रेस पक्षाला सेवा देतात उद्धव ठाकरेंच्या पक्षाला सेवा देतात आम्हा लोकांना सेवा देतात ठीक आहे तुम्ही सेवा द्या पण दहा वर्षात तुम्ही केला काय नोटाबंदी नोटाबंदी केली अथक तुम्हाला नसाबंदी ज्यावेळी वेळे केली त्यावेळेला बँकेच्या दरात हजारो लोक ठिकठिकाणी दोन दोनदा तीन तीन दिवस राहिले आणि त्याच्यामध्ये एका महाराष्ट्रामध्ये सातशे लोक वृश्य रुपये पाहिजे हे तिथे पण महाराष्ट्रात राहिले याचा अर्थ एकच आहे की महागाई असो अनेक भरण असो या यासंबंधी दिलेली आश्वासनं वाईट नाही आणि यावेळी त्या काळामध्ये त्यांनी काही भाषणं केली त्याची माहिती तेव्हा लोकांना नसेल निमुदान त्यांचं मनमोहन सिंग प्रधानमंत्री असतानाच मोदींचं भाषण हे का काढत होतं महंगाई के लिए एक शब्द बोलने को तैयार नहीं है मरो तो मरो आपका नसीब अरे गरीब के घर में चूल्हा नहीं जलता है बच्चा रात रात रोता है मां आंसू पी के सोती है और देश के नेताओं को गरीब की परवाह तक है। ये गरीबी का हाल कर दिया है। चार तारीख को वोट करने जाए तो जरा घर में जो गैस सिलेंडर है ना उसको जरा नमस्कार करके जाइए हे त्यांचं दोन हजार चौदाचं भाषेत आणि आज दिलेला शब्द फाळला नाही सामान्य माणसाची महागाईच्या सुटका केली नाही आणि शिवाय आम्हाला लोकांना घालतात दहा वर्षात तुम्ही काही केलं आणि सुद्धा केलं आम्ही विरोधी पक्षात आणि जवळ आम्हाला वाटतं या याचा असं ऐकत आहे की मोदी हेलेले शब्द फाळत नाही आता अनेक गोष्टी सांगतात तुम्ही हे करणार आहे ते आहे ते करणार आहे आपल्याकडे एक महिन आहे किव्हानाचे लवालाचं लवालाचं घरचं अवतार जेवल्याशिवाय खरं आहे हे महिन माहिती आहे का तुम्हाला लवाडाचं घरचं अवतण जेवल्याशिवाय खरं नाही आणि आज ती त्या ठिकाणची होती ही स्थिती आज मोदी साहेबांनी या देशामध्ये केली आम्ही सतत असं आहे की मोदींच्या राजोशी सामान्य माणसाचा सा जो अधिकार आहे त्या अधिकारावर संख्या द्यायची शक्यता आहे आणि ते का सांगतो आहे आज तुम्ही छत्रीसारखं राज्य बघितलं दिल्लीच्या राज्यामध्ये अरविंद केजरीवाल नावाचे घस्त तिथे मुख्यमंत्री आहेत ते गेले तीन वेळेला निवडून येत आहेत देशाच्या राजधानीमध्ये त्यांचं काम उत्तम आहे तरी शाळा सुद्धा आल्या शिक्षणाची व्यवस्था केली आरोग्याची व्यवस्था केली गावाचा दिल्लीचा चेहरा दिला इतकं उत्तम काम त्यांनी केलं पण केंद्र सरकार सहकार्य करत नाही म्हणल्यावर त्यांनी मोदींच्या टीका चिफणी केली आज त्या मुख्यमंत्र्याला तुरुंगामध्ये जाईल राज्याचा देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री तुरुंगामध्ये आले आणि ही स्थिती आहे रांचीला रांची झारखंड राज्य आदिवासींचा राज्य आदिवासी मुख्यमंत्री आदिवासींच्याकडे केंद्र सरकार लक्ष देत नाही म्हणून त्यांनी केंद्र सरकार टीका केली आज तो आदिवासी मुख्यमंत्री तुरुंगामध्ये टाकलेले याचा अर्थ एकच आहे की इंग्रजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं धडपकडी होत होत्या लोकांना संघर्ष करायला लागत होता आजची अवस्था मोदी साहेबांनी या देशामध्ये केलेली आहे आणि म्हणून त्यांचे सगळं कामकाज हे हुकुमशाहीच्या दिशेने चाललेले दुसरंही भाषण करा जवाहरलाल नेहरूंचा टीका इंदिरा गांधींचा टीका राजीव गांधींचा टीका त्याची एकही व्यक्ती हयाच नाही त्यांनी देशासाठी काम केलं स्वातंत्र्याच्या आधी महात्मा गांधींचा विचार स्वीकारून जवाहरलाल नेहरूंनी आयुष्याची दहा वर्ष अकरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगामध्ये घालवली नंतर पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि स्वातंत्र्य मिळवल्याच्या नंतर हा देश लोकशाहीच्या दृष्टीने चालण्याची एक पद्धती या देशामध्ये आणली ही गोष्ट आपण कधी विसरू शकत नाही आणि त्या जवाहरलाल नेहरूंना आजचे प्रधानमंत्री टीका ठिक करतात त्याच काळातल्या सगळ्या नेत्यांच्यावर त्यांची टीका भाई चालली या देशामध्ये मी अनेक प्रधानमंत्री पाहिले मी इंदिरा गांधींना पाहिलं राजीव गांधी ज्यावेळेला प्रधानमंत्री होते त्यावेळेला मी लोकसभेत होतो नंतरच्या काळामध्ये नरसिंगराव झाले देवेगावराव झाले गुजरात साहेब झाले मनमोहन सिंग साहेब झाले अनेक प्रधानमंत्री झाले पण या सगळ्यांनी देशाचा विचार केला हा पहिला प्रधानमंत्री आहे तो देशाचा विचार करत नाही लोकांच्यामध्ये संघर्ष कसा वाजेल याची काळजी घे घेतात गेले दोन दिवस त्यांनी वाचना केली आणि वाचना करून अल्पसंख्याच्या टीका केली हा देश हिंदूंचा दसा आहे तसा मुस्लिमांचा आहे हा देश मुस्लिमांचा दसा आहे तसं ख्रिश्चन लोकांचा आहे हा देश ख्रिश्चन लोकांचा तसा आहे शीख लोकांचा सुद्धा आहे या सगळ्यांना घेऊन हा शक्तिशाली देश बनवायचं स्वप्न अवश्य सगळ्यांचं होतं आणि कुणी प्रधानमंत्री असेल तर त्यांची जबाबदारी ही आहे की या सगळ्यांना एकत्र ठेवायचं त्यांचं दुःख असेल ते दूर करायचं आणि त्यासाठी सत्तेचा वापर करायचा आज त्याची खऱ्या अर्थाने गरज आहे पण ही गरज त्याला देश देशभरच होता राज्याचे भ्रष्ट असतात तालुक्याचे भ्रष्ट असतात या जिल्ह्याचा मी काही वर्ष कोणती होतो मी कोणती होतो त्यावेळी विजयदाला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि आम्ही अनेक वेळेला मागामध्ये येत असू कशासाठी येत असू त्यावेळी दुष्काळ फायदा आणि दुष्काळ फाडल्याच्या नंतर संकटग्रस्त लोकांना रोजकाम देण्याच्यासाठी आम्ही एकत्र फिरत होतो पंचेचाळीस लाख लोकांना या राज्यामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्या काढण्याच्यासाठी मदतली सोलापूर जिल्ह्यामध्ये पाच लाख लोकांना आम्ही लोकांनी त्या काळामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्या काढण्याच्यासाठी वळती आज त्याच्यातून सुवर्धा काही ठिकाणी आहे आता सांगितलं गेलं तुमची केळी परदेशामध्ये जातात इशा कांदा हा परदेशामध्ये जात होता मोदी साहेबांच्या मनामध्ये आलं आणि कांद्याची निर्यात बंद करून टाकली दोन वर्षाच्या फुली कांद्याची कमसरता होती तर पाकिस्तानवर कांदा इथं आला हा या राज्यामध्ये साखर होते महाराष्ट्र यंदाच्या वर्षी देशातले साखर उत्पादनात एक नंबरचं राज्य झालं ती साखर अधिक तयार झाली ती जगात फाचायची आहे ती फाचाला मोदी साहेबांनी अडकाठी घातली कांदा जाऊ द्यायचा नाही साखर जाऊ द्यायचं नाही तुमच्या शेतीला प्रोत्साहन करायचं नाही तसं काय कुणासाठी राज्य ते चाललं तर फायदाचा प्रश्न काही फायदाचे प्रश्न आम्ही जर सत्तेमध्ये असतानाच सोडवलं पण काही गोष्टी कमसाच आहे मला आठवत आहे सीनामाला ही योजना त्या योजनेला चाळीस पंचेचाळीस एकर क्षेत्राला पाणी मिळत आहे पण तालुक्याची विशेषतः मोजी आणि या भागात अनेक गावं अशी आहेत ती तेल आहेत आणि त्या तेलच्या गावाला पाणी मिळत नाही त्यांना पाणी देण्यासाठी काही करण्याची आवश्यकता आहे अनेक अशा गोष्टी करण्यासारख्या आणि त्या गोष्टी करायच्या असतील तर चांगल्या कर्तव्यात लोकसभेचा सभासद असा पाहिजे आणि त्यासाठीच ध्ये झाली आम्ही आपल्या समोर दिलेली आहे एक संगण कार्यकर्ता लोकांच्या भाषांची जाण असलेल्या ज्यांच्या घरामध्ये जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विकासाचा एक इतिहास आहे अशा कुटुंबाचा हा तरुण किंवा सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी देशाच्या लोकसभेमध्ये जाऊ इच्छितो त्याची खोल ही किंवा सगळ्यांना ठाऊक आहे चुतारी वाजवणारा माणूस ही चुचाळी वाजवणारा माणूस तिथं वचन दावा आणि मोठ्या वर्षाने त्यांना विजयी करा ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो